Nandurbar नगरपालिका अंतर्गत विकसित भारत संकल्प यात्रेचे आज उद्घाटन करण्यात आले. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉ विजयकुमार गावित यांच्या हस्ते संकल्प रथाची फीत कापून हे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, मुख्याधिकारी अमोल बागुल आदी उपस्थित होते. विकसित भारत संकल्प यात्रेचे उद्दिष्ट राज्याच्या आदिवासी विकास मंत्री डॉ विजयकुमार गावित यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली असून नागरिकांना केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती मिळावी, केंद्र व राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ नागरिकांना मिळावा, जेणेकरून कोणताही नागरिक योजनांपासून व लाभापासून वंचित राहणार नाही, हा या मागचा उद्दिष्ट असल्याची माहिती डॉ विजयकुमार गावित यांनी दिली. यावेळी प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलाची चाबी प्रदान करण्यात आली.
त्या संकल्प यात्रा सुरू करण्याचा मुख्य उद्देश हा होता की देशामध्ये सरकार जनजागृती करत आहे, ज्या गरजू माणसासाठी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे, हा त्याचा मागचा उद्देश आहे. आदरणीय मोदी साहेबांनी असं ठरवलं की ही संकल्प यात्राची गाडी आहे, ती गाडी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, वाडावाडामध्ये त्या ठिकाणी जाईल. त्याच्याबरोबर काही कर्मचारी असतील आणि ते कर्मचारी तिथल्या लोकांना या वेगवेगळ्या योजना आहे, या योजनांची माहिती देतील आणि ती योजनांची माहिती दिल्यानंतर या गरजू माणसाला ती योजना मिळाली नाही, त्या पात्र माणसाला त्याचा लाभ त्या ठिकाणी देण्यासाठी फॉर्म भरून घेईल आणि त्याला 100% लाभ मिळाला पाहिजे, याच्यासाठी ही संकल्प यात्रा सुरू केलेली आहे. माननीय पंतप्रधानांची इच्छा ही आहे की ज्या काही मी योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना 100% गरजू माणसाला, गरजू म्हणजे पात्र माणसाला मिळाल्या पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी या ठिकाणी ही संकल्प यात्रा सुरू झालेली आहे.